10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनसामान्यांसाठी विविध योजना राबवल्या, त्यामुळंच जगभरात भारताचा नावलौकिक वाढलाय. येत्या काही वर्षात भारताला महासत्ता बनवण्यासाठी नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान होणं गरजेचं आहे. त्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांना उच्चांकी मतांनी निवडून आणूया, असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे गावात झालेल्या भाजप कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. Kolhapur लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे इथं भाजप कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. पंतप्रधान मोदी यांनी काश्मीरमधील 370 कलम हटवलं, देशावर होणारे दहशतवादी हल्ले थांबवले, अयोध्येत राम मंदिर उभारलं, उडान योजनेअंतर्गत विमानसेवेचं जाळं विणलं, वंदे भारत रेल्वेच्या माध्यमातून प्रवास सुखद केला, देशात भयमुक्त वातावरण निर्माण केलं. त्यामुळं अबकी बार 400 पार होण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना निवडून द्यावं, असं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षात या लोकसभा मतदारसंघात 800 कोटीची विकास कामं झाली आहेत, असं ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी सांगितलं. यावेळी विठ्ठल पाटील, प्रतिभाताई पाटील, आशाताई देवर्डे, अनिता चौगुले, भीमराव कोमारे, अभिनंदन पाटील, अजहर बोजगर, चंद्रकांत सावंत यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गडहिंग्लज, ऐनापूर, अत्याळ, इंचनाळ गावातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.